नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. आंदवाडी सरपंच व पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. महाराष्ट्रात सगळीकडे आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात वातावरण निर्मितीस सुरुवात झाली असून राजकीय घडामोडींना वेग आला आहे. विविध राजकीय पक्षातील राजकीय पदाधिकाऱ्यांची पसंती शिंदेंच्या शिवसेनेला व शिवसेना तालुका प्रमुख उदयसिंह बोराडे यांच्यावर विश्वास दर्शवून त्यांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक 13 रोजी शिवसेना संपर्क कार्यालयात पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी आंदवाडीचे सरपंच राजाभाऊ कांबळे, भगवान कांबळे यांच्यासोबत राजेश धोत्रे, गणेश कांबळे, दगडूबा कांबळे, गजानन अंभुरे, नवनाथ कांबळे, गजानन कांबळे, अंकुश गबाळे, मोहन निकाळजे, पप्पू कांबळे, लखन निकाळजे यांनी जाहीर प्रवेश घेतला. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख रामराव वरकड, दलित आघाडी उपजिल्हा प्रमुख नितीन मोरे, माऊली वायाळ, माजी सरपंच प्रल्हाद सांगळे, शंकर राठोड व इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Mantha.